कल्याण शहरातील नामांकित शारदा मंदिर संस्थेच्या पूर्व प्राथमिक, प्राथमिक आणि माध्यमिक विभागाचा दोन हजार चोवीस ते पंचवीस या शैक्षणिक वर्षाचा वार्षिक स्नेहसंमेलन सोहळा अत्यंत खेळीमेळीच्या आणि उत्साहाच्या वातावरणामध्ये संपन्न झाला. या कार्यक्रमाच्या निमित्ताने शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस ते पंचवीस या वर्षामध्ये ज्या ज्या विद्यार्थ्यांनी आपली गुणवत्ता सिद्ध केली होती, अशा सर्व विद्यार्थ्यांचा मान्यवरांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. पूर्व प्राथमिक आणि प्राथमिक विभागाच्या वार्षिक स्नेहसंमेलन कार्यक्रमाला स्टेट व इंटरनॅशनल अवॉर्ड विजेत्या सिने अभिनेत्री मैथिली पटवर्धन या प्रमुख पाहुण्या म्हणून उपस्थित होत्या. माध्यमिक विभागाच्या वार्षिक स्नेहसंमेलन कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुण्या म्हणून सुप्रसिद्ध सिने अभिनेत्री गौरी किरण या उपस्थित होत्या. या सोहळ्याच्या अध्यक्षस्थानी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या माजी महापौर, शारदा मंदिर संस्थेच्या अध्यक्षा वैजयंतीताई गुजर घोलप या होत्या. या सोहळ्यामध्ये तीनही विभागाच्या विद्यार्थ्यांनी अत्यंत सुंदर असे कार्यक्रम सादर केले. माध्यमिक विभागाची यावर्षी भारत देशातील विविध राज्य ही संकल्पना होती. गुणवंत विद्यार्थ्यांचा यावेळी मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षाचा आदर्श विद्यार्थी पुरस्कार इयत्ता दहावीच्या वर्गातील तेजल महाळुंगे या विद्यार्थिनीला मान्यवरांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. मान्यवरांच्या हस्ते विद्येची देवता क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले आणि सरस्वती मातेच्या प्रतिमेचे पूजन करून आणि दीपप्रज्वलन करून या कार्यक्रमाची सुरुवात झाली. यावेळी विद्यार्थ्यांनी सुंदर आणि मधुर आवाजात ईशस्तवन आणि स्वागत गीत सादर केले. या कार्यक्रमाला संवादिनी साथ आर डी पाटील सर यांनी दिली. कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्यांचे इयत्ता नववीमधील विद्यार्थ्यांच्या माध्यमातून लेझिम संचलन करून स्वागत करण्यात आले. यासाठी राजेंद्र चौधरी सर, पंढरीनाथ रोकडे सर, अहिरे सर यांनी मेहनत घेतली. विविध स्पर्धा, कला, क्रीडा आणि इतर अनेक गोष्टींमध्ये नैपुण्य मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा यावेळी सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाचे अहवाल वाचन पर्यवेक्षिका सुरेखा पाटील यांनी केले. यावेळी प्रमुख पाहुण्यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. संस्थेचे अध्यक्ष वैजयंतीताई गुजर घोलप यांनीही मार्गदर्शन केले. वार्षिक स्नेहसंमेलनाच्या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन अपर्णा कुलकर्णी, स्वाती पालांडे यांनी केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक शारदा मंदिर हायस्कूलच्या मुख्याध्यापिका वैशाली देशमुख यांनी केले. कार्यक्रमाचे बक्षीस वाचन जयश्री चौधरी मॅडम आणि भाग्यश्री ठाकूर मॅडम यांनी केले.
आदरणीय व्यासपीठ, सर्वात प्रथम तर मला इथे आपल्या कार्यक्रमासाठी.
कार्यक्रमाची सांगता पसायदानाने झाली. या कार्यक्रमाला पालकवर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. काही माजी विद्यार्थी सुद्धा कार्यक्रमाला उपस्थित होते. या सोहळ्यासाठी शारदा मंदिर संस्थेचे कोषाध्यक्ष सुधाकर बोरसे सर, सचिव सौरभदत्त कुलकर्णी, संस्थेचे कार्यकारिणी संचालक आर डी पाटील सर, संस्थेच्या माजी सचिव नलिनी जोशी, शारदा मंदिर प्राथमिक विभागाच्या माजी मुख्याध्यापिका अंजली आठवले, माजी मुख्याध्यापक उमेश महाजन सर, माजी मुख्याध्यापिका मंजुषा लेले मॅडम, पिंपळासगावचे सरपंच पारुनाथ म्हात्रे, सुमेधा जोशी मॅडम, कौशल्या बोरकर मॅडम, संस्थेचे हितचिंतक लाहोटी आदी मान्यवर उपस्थित होते. प्राथमिक विभागाचे मुख्याध्यापक पटवर्धन सर, माध्यमिक विभागाच्या मुख्याध्यापिका वैशाली देशमुख मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली तीनही विभागाने अथक परिश्रम घेऊन हा कार्यक्रम यशस्वी केला. पूर्व प्राथमिक आणि प्राथमिक विभागाच्या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन वैशाली बरकडे मॅडम यांनी, बक्षीस वाचन वैशाली मोरे मॅडम, काजल बेदरकर आणि वंदना रनाळकर, अहवाल लेखन संगीता मांडवे मॅडम यांनी केले, तर अहवाल वाचन अपर्णा हर्ष यांनी केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक दत्तात्रय पटवर्धन यांनी मांडले, तर सांस्कृतिक कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संदीप भोईर यांनी केले.
अ, दरवर्षीप्रमाणे शारदा मंदिर हायस्कूलचा अ, स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम म्हणजे नक्कीच काहीतरी सरप्राईज आणि वेगळेपण असणारच आहे. त्यानुसार यावर्षीसुद्धा वेगळेपण आहे. अ, एक वेगळी थीम सगळ्या शिक्षकांनी निवडलेली आहे आणि त्याप्रमाणे अतिशय मेहनतीने सगळ्या शिक्षकांनी आणि विद्यार्थ्यांनी खूप चांगले कार्यक्रम बसवलेले आहेत आणि त्या सगळ्याचं प्रदर्शन, त्या सगळ्याच्या त्या मेहनतीचं आज अ, आपल्यासमोर प्रदर्शन होणार आहे. आणि नक्कीच हा कार्यक्रम आमचे आत्तापर्यंतचे शारदा मंदिर संस्थेच्या शारदा मंदिर हायस्कूलचे आजपर्यंतचे सगळे उपक्रम जसे सगळ्यांच्या मेहनतीने एकत्रित येण्याने छान होत गेले, तसेच आजचा हा कार्यक्रमसुद्धा आमचा नक्कीच उत्कृष्ट आणि अतिशय चांगला होणार आहे. अ, नारळ वाढवून आम्ही ह्या कार्याची सुरुवात केलेली आहे आणि त्यामुळे आता नक्कीच शुभ कार्य आमचं चांगलंच होणार आहे.
Video reporter Bharat Dalvi, K T V news, Kalyan.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक nine eight three three two three five zero double one. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या के टी व्ही न्यूजच्या ईमेल I डीवर देखील संपर्क करता येईल.